महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफीच्या धोरणात एक महत्त्वपूर्ण बदल होणार आहे. पारंपरिक सरसकट कर्जमाफीऐवजी आता निकषाधारित आणि पात्रतेच्या आधारावर कर्जमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या नवीन धोरणाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. पारंपरिक कर्जमाफीची समस्या. गेल्या अनेक वर्षांपासून भारतात आणि महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा वारंवार राजकीय चर्चेचा विषय बनतो. राज्य आणि केंद्र सरकारने अनेकदा मोठ्या प्रमाणावर कर्जमाफ्या जाहीर केल्या आहेत. मात्र या सरसकट कर्जमाफीमुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. मुख्य समस्या अशी आहे की या धोरणामुळे खरोखर गरजू आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना अपेक्षित फायदा मिळत नाही. त्याच वेळी आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले काही शेतकरी या योजनेचा गैरफायदा घेतात. यामुळे राज्याच्या खजिन्यावर अनावश्यक भार पडतो आणि न्याय्य वितरण होत नाही. सरसकट कर्जमाफीमुळे आणखी एक समस्या निर्माण होते, ती म्हणजे कर्ज अनुशासनाची. जेव्हा शेतकऱ्यांना माहीत असतं की कर्जमाफी होणार आहे, तेव्हा काहीजण जाणूनबुजून कर्जाची परतफेड करत नाहीत. यामुळे बँकिंग व्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. बच्चू कडूंचे आंदोलन. या पार्श्वभूमीवर माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी एक महत्त्वपूर्ण आंदोलन सुरू केले होते. त्यांनी मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थानाजवळ बेमुदत अन्नत्याग सुरू केला होता. या आंदोलनाचे उद्दिष्ट होते की कर्जमाफी आणि इतर सतरा मागण्या मान्य करण्यासाठी सरकारवर दबाव आणणे. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः श्री कडूंची भेट घेतली. या भेटीत केवळ औपचारिक संवाद नाही, तर ठोस चर्चा झाली. मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तात्काळ फोनवर संपर्क साधला आणि या विषयावर तातडीने कारवाई करण्याची हमी दिली. नवीन धोरणाची रूपरेषा. महसूल मंत्र्यांनी जाहीर केलेल्या नवीन धोरणानुसार आता कर्जमाफी करण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीचा.